काय? मामा आहे मामा. हॅलो फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही? आशा करते की तुम्ही सगळे सुखी आणि स्वस्थ असाल. मी दीपाली तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते माझ्या नवीन एका छानशा ब्लॉगमध्ये. तर फ्रेंड्स, इथे संध्याकाळच्या वाजलेले आहेत 4 वाजून 10 मिनटं झालेली आहेत आणि दिवसभर पाऊस चालू होता, हवा चालू होती आणि आत्ता थोडासा पाऊस कमी झालेला आहे. तर इथे बघा, पूर्ण बाहेरचं जे वातावरण आहे ते थंडगार झालेलं आहे. तर आता इथे आपण बघूया बेडरूममध्ये. तर बेडरूममध्ये बघा, खूप महत्त्वाचं काम चालू आहे. अनुष्काने पूर्ण कपाट जे आहे ते कपाट आवरायला घेतलं आहे आणि जे काही नको असलेले कपडे आहेत ते एका ठिकाणी बांधून ठेवणार आहे. तर आता 4 वाजून 10 मिनटं झालेली आहेत. तर आता माझा ना स्वयंपाकाचा टाईम झालेला आहे आणि मी ना संध्याकाळचा स्वयंपाक जो आहे तो थोडासा लवकरच करते, कारण की साहेब पण लवकर येतात. 6-6:30 वाजेपर्यंत साहेब येतात, त्यामुळं ना लवकरच स्वयंपाक करून ठेवावा लागतो. तर इथे बघा, पावसामुळे ना जागोजागी सगळं पाणी भरलेलं आहे आणि थंडगार वातावरण झालेलं आहे. आणि फ्रेंड्स, इथे ना एका माझ्या मावस मामाने फ्लॅट बुक केलेला आहे आणि त्यांचं प्रोजेक्टचं काम अजून चालू आहे, बिल्डिंग अजून तयार नाही झालेली. तर चला आता वळूया किचनमध्ये. तर किचन म्हणजे पूर्ण वॉश बेसिन पण भांड्याने भरलं होतं आणि किचन प्लॅटफॉर्म पण पूर्ण घाण झाला होता. आणि ना अन्वी मॅडमच्या नादामध्ये ना आम्हाला काम करायचं सुद्धा सुचत नाही, म्हणजे तिच्याशी खेळत खेळत ना टाईम कसा जातो हे सुद्धा कळत नाही. त्यामुळे ना बरीचशी कामं अशी म्हणजे वेळेवरती होतच नव्हती. आणि दुपारी ना जेवणानंतर सुद्धा आम्ही म्हणजे खेळत बसलो होतो अन्वीसोबत, त्यामुळं ना काम हे राहिलं होतं बाकी. तर आता ना अन्वी गेली तिच्या घरी आणि त्यामुळं ना आता मी पटकन हे गॅस स्टोव वगैरे सगळं क्लीन करून घेते आणि पूर्ण किचन प्लॅटफॉर्म क्लीन केल्याच्या नंतर मग स्वयंपाकाला स्टार्ट करते. आणि किचन प्लॅटफॉर्म ना पूर्ण घासून धुवून काढलं ना तर बरं वाटतं, नाहीतर ना फक्त कपड्यानी असं जर न घासता जर पुसलं ना तर मग ते असं वाटतं की व्यवस्थित पुसलंच नाही आणि व्यवस्थित क्लीन झालंच नाही. त्यामुळं ना म्हणजे स्वयंपाक करायलासुद्धा कसं तरी वाटतं. आणि इथे ना बोरिंगचं पाणी आहे ना, त्यामुळं याला नेहमी घासत वगैरे राहावं लागतं. आता तुम्हाला वाटत असेल की नेहमी किचन एवढं घासत राहते, पण ना हे बोरचं पाणी आहे इथे, त्यामुळं इथं ना प्रत्येक वस्तू रोजच्या रोज घासून आणि धुवून काढावी लागते. आणि मी तर ना नाही नाही म्हणता किचन कमीत कमी 2 टाईम तरी मी किचन घासून घेते आणि ह्या स्टोव पण घासून घेते आणि त्यामुळंच थोडंसं क्लीन राहतं. नाहीतर बोरच्या पाण्यानं म्हणलं ना तर ते शेवाळ्यासारखं होतं आणि म्हणजे प्रत्येक वस्तू प्रत्येक म्हणजे ह्याच्यावरती ना थोडंसं असं मातीचा थर साठल्यासारखा साठलेला असतो. त्यामुळं सारखं नेहमी स्वच्छता करतच राहावी लागते इथे. आणि इथे ना वॉश बेसिन जे आहे ते एक दिवस जर नाही घासलं ना तर एवढं घाण होतं की भरपूर म्हणजे भरपूर घाण होतं. आणि जे काही हे साबणाचे बॉक्स वगैरे आहेत हे सुद्धा ना रोजच्या रोज घासावेच लागतात, नाहीतर ना चिकट पाणी असल्यामुळे ना खूप खराब होतात सगळ्या वस्तू. त्यामुळं ना नेहमी भांडे वगैरे सगळे झाले की पटकन मी हे जे टाईल्स वगैरे आहेत आजूबाजूच्या ह्या वॉश बेसिनच्या इथे असलेल्या ज्या काही बरण्या आहेत, स्प्रे बॉटल, विम जेलचं बॉटल आणि हँडवॉशची बॉटल, हे ते सगळं ना सगळं सगळं जे काही आहे ते घासून स्वच्छ धुवून ठेवलं ना तर बरं वाटतं, नाहीतर ना असं थोडंसं शेवाळ्यासारखं घाण झाल्यासारखं वाटतं. त्यामुळे रोजच्या रोज घासून घेते मी याला. तर आता इथे ना मी पूर्ण घराला संध्याकाळचं झाडू मारून घेणार आहे. तर आता ही ना ॲक्च्युली दिवसभरातून ही तिसरी चौथी वेळ आहे झाडू मारायची, कारण की ना अन्वी आहे ना, अन्वी तिला गूळ खायला भरपूर आवडतो. तिला ना चॉकलेट म्हणून असा गूळ दिला ना तर ती खूप आवडीने खाते, पण ना खाण्यापेक्षा जास्ती ती सांडत राहते सगळीकडे. आणि त्यामुळं ना गूळ सगळ्या घरामध्ये थोडे थोडे का होईना गुळाचे तुकडे पडलेले असतात. त्यामुळं ना म्हणजे माशा वगैरे येतात आणि मुंग्या वगैरे येतात. त्यामुळं ना आता ही चौथी वेळ आहे झाडू मारायची आणि खूप मस्तीखोर आहे अन्वी, त्यामुळं मस्ती करत राहते नेहमी.
आणि आता जस्ट ती थोड्या वेळापूर्वीच म्हणजे तिच्या घरी गेली आणि झोपली ती आता, तर त्यामुळं घरात शांतता आहे. आणि हॉलमध्ये वगैरे सगळं झाडू मारून झाल्याच्यानंतर मी इथे बेडरूममध्ये आली आहे. तर इथे ना अनुष्काने भरपूर पसारा म्हणजे मांडून ठेवला होता. तर कपाटातले सगळे कपडे बाहेर काढले होते. झालं तर जे काही नको आहेत ते कपडे एका याच्यामध्ये गाठोड्यामध्ये भरून ठेवले. आणि त्या कपड्यामधलं जे काही कपडे म्हणजे किचनमध्ये वगैरे कॉटनचे कपडे यूज होतील ना, तर ते त्यामुळे ना मी फेकायला नको बोलले. मी चेक करून नंतर ना कपडे जे काय एकदम फाटलेले वगैरे जे असतील आणि जे असं क्लिनिंगमध्ये वगैरे यूज नाही होणार ते कपडे मी फेकून देईन आणि बाकी कपडे तसंच ठेवेन. आणि कपड्यासाठी ना एक कपाट आहे आणि बाहेर हॉलमध्ये एक कपाट आहे, त्यामुळं ना कपडे ठेवायला थोडीशी जागा अपुरी पडते. त्यामुळं जे काही यूजमध्ये येत नाहीत कपडे तर ते जर एखादे गरजू लोकं असतील तर त्यांना देते, किंवा जर म्हणजे वापरण्यासारखे कपडे नसतील तर ते फेकून देते. तर आता इथे ना सगळा पसारा आवरला आणि आता पूर्ण व्यवस्थित असं झाडू मारून घेते बेडरूमला पण. तर आता थोड्या वेळापूर्वी अन्वी उठली होती आणि वर्षाना तिला गार्डनमध्ये फिरायला घेऊन गेली होती. तर थोड्या वेळ गार्डनमध्ये वगैरे खेळली आणि त्यानंतर आता ती घरी आली होती अनुष्काला बघून. तर आता थोडंसं ना चहा आणि खारी वगैरे तिला चारते आणि त्यामुळं आता इथे मी अगोदर चहा बनवून घेते आणि त्यानंतर मग स्वयंपाकाला स्टार्ट करते. तर तिला ना इथे भरपूर आवडतं, म्हणजे मैदान आहे खेळायला. तिकडं नवी मुंबईला ना थोडंसं म्हणजे छोटे छोटे घरं असतात, अडचणीचे घरं असतात, त्यामुळं ना लहान मुलांना खेळायला अजिबात जागा राहत नाही. पण इथे ना मोठे मोठे घरं आहेत, त्यामुळं ना ती खुश आहे भरपूर, म्हणजे तिला खेळायला भरपूर भेटतं मैदान घरामध्ये. आणि इकडून तिकडं म्हणजे बेडरूममधून हॉलमध्ये, हॉलमधून बेडरूममध्ये, किचनमध्ये असं म्हणजे पळत राहते ती नेहमी. आणि तिला जागा भरपूर असल्यामुळे खूप खुश असते ती. आणि ॲक्च्युअलमध्ये ना आत्ता लगेच म्हणजे दादा वहिनी मम्मी पप्पा लगेच शिफ्ट होणार नाही तिकडं, तर त्यांना अजून 2 वर्ष आहे शिफ्ट होण्यासाठी. तर ह्या 2 वर्षामध्ये ना ते असंच येत जात राहणार आहेत. म्हणजे 4 दिवसाची सुट्टी वगैरे असली तर मग यायचं इकडं, राहायचं थोडे दिवस. आणि मोकळ्या वातावरणामध्ये ना प्रत्येकालाच राहू वाटतं. पण मम्मीची ना नोकरी आहे, तिची सर्व्हिस आहे अजून 2 वर्ष, त्यामुळं ना तिला इकडं शिफ्ट होता येत नाही, कारण एवढ्या लांबचा प्रवास तिला झेपणार नाही. त्यामुळंच आता मम्मीची जोपर्यंत सर्व्हिस आहे तोपर्यंत दादा वहिनी आणि मम्मी पप्पा इकडे शिफ्ट होणार नाहीत. जेव्हा मम्मीची सर्व्हिस संपेल तेव्हा मग सगळेजण इकडे शिफ्ट होणार आहेत कायमचं.
तर आता इथे अन्वी मॅडमचं करामती चालू होत्या. किचनमध्ये आली की काही ना काहीतरी काढत राहते आणि तिला ना स्वयंपाक बनवायचा खूप आवड आहे तिला. म्हणजे पीठ मळायचं किंवा भाजी कापायची किंवा झाडू मारायचे, ह्या गोष्टींना भरपूर करत असते अन्वी. तर आली होती मला मदत करायला, पण मी वापस पाठवलं तिला.
हा, त्या म्हातारीने मला मारलं माहिती का? मग तिथं जायचंच नाही माहिती का? हा, तिथं चोर आहे बाबा, मला लय भीती वाटते. चोर आहे.
तर आता इथे तयार आहे संध्याकाळचा चहा आणि थोडंसं चहा पिलं ना तर कामाला चांगलं वाटतं. तर आता इथे ना मी चहा पीत पीत मम्मीला बोलत होते. मम्मीचं बोलणं चालू होतं, तिला ना अन्वीशिवाय करमत नाही तिकडं, त्यामुळं ती अन्वीला बघायचं आहे, अन्वीला बोलायचं आहे म्हणून तिने फोन केला होता. तर आता अन्वी, वर्षा आणि अनुताई म्हणजे अनुष्का तिघीजणी गेल्या तिकडं दादाच्या फ्लॅटमध्ये आणि आता मी एकटीच बसली होती घरी. तर आता स्वयंपाकाची तयारी चालू केली आहे. तर तिथे साहेबांनी ना बोंबीलची चटणी बनवायला सांगितलं होतं आणि चपात्या बनवायला सांगितल्या होत्या. बाकी डाळ भात वगैरे काही बनवणार नाही, फक्त बोंबीलची चटणी आणि चपात्या बनवणार. आणि दुपारचं ना डाळ भात बाकी होतं थोडंसं, त्यामुळं आता म्हणजे अजून डाळ भात बनवणार नाही. तर आज इथे ना साहेबांनी फरमाईश केली होती की बोंबीलची चटणी बनवायची आणि म्हणजे डिनरमध्ये, आणि त्या अगोदर जो हलका फुलका नाश्ता होतो संध्याकाळचा त्याच्यामध्ये ना चणा मसाला बनवायला सांगितलं होतं. तर ना आता इथे मी दोन्ही कामासाठी कांदे कापले आणि टोमॅटो बारीक चिरून घेतला. तर इथे मी ना 3 कांदे घेतले होते मीडियम साईजचे, तर तिन्ही कांदे कापले आणि 2 टोमॅटो घेतले होते, 2 टोमॅटो कापले. तर हे ना चॉपर आणल्यापासून ना हे कटिंग करायचं काम एकदम सोपं झालं आहे आणि म्हणजे कमी वेळेमध्ये ना एकदम बारीक अशी कटिंग होते कांद्याची आणि टोमॅटोची. तर आता इथे ना बोंबील घेतलेत थोडेसे, तर ते बोंबील अगोदर मी बेलण्याने असं ठेचून घेते आणि त्यानंतर ना याला चाकूनी बारीक तुकडे करून घ्यायचे त्याचे. तर आता इथे ना मी बोंबीलची चटणी बनवायला घेतली आहे आणि त्यासाठी ना मी अगोदर हे बोंबील जे आहेत ते व्यवस्थित भाजून घेणार आहे. तर त्याला ना बोंबीलला चेचून त्याचे बारीक तुकडे करून घेतलेत, तर आता ते व्यवस्थित असं भाजून घेणार आहे कढईमध्ये. आणि हे जे वशाट असतं ना, म्हणजे सुकट किंवा बोंबील जे असतं ना, ह्याला व्यवस्थित भाजलं ना तर याचा म्हणजे चव जी आहे ती व्यवस्थित लागते. आणि याला नाही न भाजताच जर बनवलं ना तर याला म्हणजे चव खूप घाणेरडी होते.
तर बोंबील भाजले आणि ताटामध्ये पाणी घेतलं होतं मी ऑलरेडी, त्याच्यामध्ये ते बोंबील सगळे टाकून दिले. आणि आता त्याच्यावरचं जे काही घाण वगैरे असेल ते सगळे निघून जातं त्या पाण्यामध्ये. तर आता इथे कढई गरम झाली आणि त्यामध्ये मी 1.5 चमचा ऑइल टाकलं. तर याच्यामध्ये आता कांदा तळून घ्यायचा आहे. तर आता हे बोंबील जे आहेत ना असं चोळून चोळून हाताने एका दुसऱ्या प्लेटमध्ये मी काढून घेतले आणि त्याच्यावरचे जे काही घाण वगैरे होती ती सगळी निघून गेली. आणि इथे ना कांदा पण मऊ असा फ्राय झाला होता. तर इथे मी अजून थोडंसं तेल टाकलं आणि त्याच्यामध्ये हा चेचलेला लसूण टाकला. लसूण थोडासा जास्ती घेतला आहे, म्हणजे नाही नाही म्हणतात 10 तरी पाकळ्या असतील लसणाच्या. तर तो चेचून घेतला होता लसूण आणि आता त्याला व्यवस्थित असं फ्राय करून घेते. तर आता लसूण व्यवस्थित फ्राय झाल्याच्यानंतर त्यामध्ये ना मी बारीक चिरलेला टोमॅटो टाकला आणि टोमॅटो, कांदा आणि लसूण हे सगळं व्यवस्थित असं फ्राय करून घेतलं. आणि आता याच्यामध्ये पावडरचे मसाले टाकते. तर पावडरच्या मसाल्यामध्ये ना हा घरगुती मसाला सगळ्यात महत्त्वाचा असतो. तर तो मी टाकला 2 चमचे. त्यानंतर चिकन मसाला टाकला 1.5 चमचा. त्यानंतर इथे जिरा पावडर होती, जिरा पावडर पण टाकली थोडीशी. आणि हा जो घरगुती मसाला आहे ना त्याच्यामध्ये ना थोडे थोडे असं गाठी गाठी झाल्यासारख्या होतात, कारण तेल जास्ती असतं ना त्याच्यामध्ये, त्यामुळं गाठी असतात. तर ते ना अगोदर मी उलथण्याने व्यवस्थित केल्या, फोडल्या त्या गाठी आणि त्यानंतर व्यवस्थित फ्राय केला मसाला. आणि त्याच्यामध्ये मग हे जे धुतलेले बोंबील आहेत ते टाकले. तर हे बोंबील कांदा, टोमॅटो, लसूण आणि हे सगळे चटणी वगैरे सगळे मसाले जे आहेत ते व्यवस्थित असं फ्राय करून घेतलं. आणि याच्यामध्ये ना मी ही चटणी बनवली सुकी, पण याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकणार आहे मी. आणि पाणी टाकायला ना मी नॉर्मल पाणी नाही टाकलं, तर चणे भिजवलेलं जे पाणी होतं ना तर ते चणे भिजवलेलं पाणी याच्यामध्ये टाकलं मी, कारण की आता चना मसाला बनवायचा आहे तर त्यामध्ये पाणी वगैरे नाही टाकायचं, त्यामुळं ते चण्याचं पाणी जे होतं तेच मी याच्यामध्ये यूज केलं. कारण की चणे भिजवलेलं जे पाणी असतं ना ते त्याच्यामध्ये खूप पोषण तत्व असतात, त्यामुळं ते पाणी असं वेस्ट फेकून नाही दिलं मी, ते याच्यामध्ये ते यूज केलं. तर आता इथे आपली चटणी जी आहे ती तयार झालेली आहे. तर याला ना झाकून ठेवलं थोड्या वेळ आणि त्यानंतर इथे ना थोडंसं चवीपुरतं मीठ टाकलं आणि आता हे व्यवस्थित असं परतून घेणार आहे.
तर आता इथे परफेक्टरित्या बोंबीलची चटणी तयार झालेली आहे आणि ही चटणी ना खूप टेस्टी झाली होती, तर मला खूप आवडली ही चटणी आणि तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करून बघा. याच्यामध्ये ना कोकम पण टाकायचं असतं, पण सध्या माझ्याकडे नव्हतं कोकम, त्यामुळे मी नाही टाकलं. तर चटणी बनवून झाली, त्यानंतर मी पूर्ण किचन क्लीन करून घेतलं. म्हणजे एक काम जर झालं ना तर पटकन किचन पुसून घेते मी, कारण की जास्ती राडा झाला ना किचनवरती तर खूप म्हणजे बघूनच कंटाळा येतो. तर आता इथे ना चपात्याचं पीठ पण मी मळून ठेवलं होतं. तर आता म्हणजे साहेब येण्याची वेळ पण झाली, तर पटापट मी सगळ्या चपात्या ज्या आहेत त्या बनवून घेते आणि त्यानंतर चणा मसाला बनवते. आणि इथे ना मी चणा मसाला बनवण्याची रेसिपी शेअर केली नाही, कारण की मी ऑलरेडी एक दोन वेळा मी चणे मसाल्याची रेसिपी शेअर केलेली आहे, त्यामुळं मी आता पुन्हा ती रेसिपी शेअर केली नाही. तर आता इथे ना चपात्या पटापट बनवून घेते आणि एक चपाती ना वैभवदादासाठी तुपाची बनवते, कारण की तो ना बोंबीलची चटणी नाही खाणार, त्यामुळं त्याला ना चहा आणि चपातीच खायला देईन. त्यामुळं तो बोलला की मला चहा बनवून दे आणि चपाती एक बनव तुपाची, त्यामुळे एक बनवली तुपाची चपाती. बाकी सगळ्या म्हणजे 3 चपात्या ज्या आहेत ना, म्हणजे अनुष्कासाठी आणि साहेबांसाठी ह्या बिगर तेलाच्या बनवल्या, त्यांना बिगर तेलाच्या चपात्याच आवडतात. आणि मला आणि वैभवदादाला मात्र ना चपातीला तेल भरपूर असलं पाहिजे आणि व्यवस्थित असं चपाती शेकलेली पाहिजे. तर ती चपाती ना चहामध्ये खायला खूप आवडते. तर थोडंसं जरी चपातीला तेल कमी असलं ना तर वैभवदादा खात नाही चपाती. आणि तुम्हाला एक महत्त्वाचं सांगायचंच विसरून गेले, ते म्हणजे की आत्ताच ना थोड्या वेळापूर्वी म्हणजे आमच्या घरातली जी TV आहे ती चालू होती आणि पिक्चर वगैरे चालू होता आणि ना अचानकच बंद झालं सगळंच, म्हणजे पूर्ण ना ब्लँक झाली TV आणि आवाज पण बंद झाला. तर मला काय वाटलं लाईट गेली, पण नंतर ना येऊन बघितली तर लाईट तर होती. तर काय झालं आहे काय माहिती TVला, तर ती वापस चालू होतच नाही. तर मी ना साहेबांना फोन करून सांगितलं, तर साहेब बोलले की त्याची ती ट्यूब असते ना ती गेली असेल आणि खूप नुकसान झालं. जवळजवळ 17-18 हजाराची TV होती आणि ती अचानकच खराब झाली, त्यामुळं म्हणजे ना खूप उदास उदास वाटत होतं. तर फ्रेंड्स, आत्ताचा हा व्हिडिओ मी इथेच थांबवते. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा लवकरच आपण भेटूया नवीन एका छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वस्थ रहा आणि मस्त रहा. बाय.
वैभूला नाव सांगू का?
बघ बघ.
ए वैभू दादा, तिकडे बघ, आलो ते मारायला लागले. मार मार मार
आगाव.
हा, आगाव आगाव.
आगाव, तू काय येडी आहेस का ग?
माझे पप्पा आहेत माझे.
हा आगाव आगाव.
आता बाई बेल ना घेऊ, झाडू झाडू.
झाड दिसत नाही का?
झाडू लपवून ठेवलाय ना.
काय ते शोधायला बस, शोधायला तेच.
कुठे गेलं? कुठं आहे दादा पिले? कुठं आहे?
हे अन्वी मारीला मारायचं नाही मार.
ए डोक्यात डोक्यात मार.
सॉरी बोलली, ठेव आता, जा ठेव जा.
सॉरी बोलली, सॉरी बोलली, माफ करा माफ करा.
दीदीचे पप्पा बघायला लागले का, ठेव आता.
पप्पा आहेत.
गप गा, मामा आहेत मामा.
माझे आहेत.
ए छकुल डोक्यात.
हा अन्वीचे मामा आहेत का?
तुझे मामा आहेत? तुझे मामा Sorry, sorry, sorry.
दम दे, दम दे तिला. दम दे तिला.
तुझे अन्वीचे मामा आहेत, अन्वीचे. हा हा, नाव सांग हा माझं. नाव सांग, नाव सांग. Sorry sorry sorry.
दादा नाव सांग दादाला. हा. मला नाही दिलं.
ते अनुताईला फटके दिले.
दम दे, दम दे तिला. हम्म? हम्म?
बघायचं तुला? आगाऊपणा करते, आगाऊपणा करते तू.
ए, मारायचं नाही, दम दे. नो नो, दम दे फक्त, दम दे.
माझे पप्पा आहे ती, समजलं ना? माझे पप्पा आहेत.
मामा आहेत बोल. हा, झालं बघ.
काय खायचं बाळा?
बघ अन्वीचे मामा आहेत बघ.
खायला काय नाही का? अरे हळू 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 इथं जा खायला आण रे आणतायला.
आणताय ना?
अन्वीला.
काय यावनी?
अन्वी अन्वी.
आणताई तुला नाही ग, आणू ताई.
हा, ही आणू
आवनी ताईला, आवनी ताईला आणा खायला.
तिला सारे आणू कोण आवनी कोण अन्वी सायली.
किती नाव आहेत बाबा.
साळू.
अजून ती तुमची मावशी काय म्हणते?
अनामिका.